बघा, लोकशाही लोकशाहीमध्ये संविधानाने अधिकार दिलेत, कोणाला कुठं निवडणूक लढवायची तो त्यांचा विषय आहे. आज आंबेडकर साहेबांनी जरी वसंत मोरे साहेबांना उमेदवारी दिली असेल तर तो त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे. वसंत मोरे आमचे मित्र आहेत आणि शेवटी मित्राला शुभेच्छा देणे हे आपलं कर्तव्य आहे. त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. विषय राहिला आता तिरंगी लढत का दुरंगी लढत का सिंगल लढत, पण तुम्हाला पहिल्या दिवसापासून मी पुणेकर, मी धंगेकर, आणि हा विषय असा आहे की मी पुणेकरांसाठी मत मागतो आहे आणि शेवटी ज जनता सुज्ञ आहे, हुशार आहे आणि जो उमेदवार निवडून येईल त्याच्या पाठीशी उभा राहीन असं माझं मत आहे. आणि आपण बघितलं असेल तर मागच्या काळामध्ये ज्या मताची टक्केवारी आपण बघितली असेल तर काही टक्केवारी कमी होत चालली. त्याचाच अर्थ असा की जनता आता सुज्ञ व्हायला लागलेली आहे आणि इंडिया फ्रंटच्या मागं उभं राहतील असा माझा विश्वास आहे. नाही नाही, असं काय नाही आहे. आज काँग्रेस आणि फ्रंटमध्ये अनेक म समाजाची मतं काँग्रेस पक्षाला मिळतील, एक रवी धंगेकरला मिळतील. आणि हा सगळा जर आपण अभ्यास केला तर त्याच्यामध्ये कुठल्याही जाती धर्माच्या चौकटीत मी अडकून बसलेला कार्यकर्ता नाही. मला ब्राह्मण समाजापासून तर दलित समाजापर्यंत सर्व मधले आदले ओ बी सी असेल, ओपन असतील, सगळे सगळे असतील, ह्या सर्व समाजाबरोबर माझं स्वतःचं वैयक्तिक संबंध चांगले आहेत. मी काम करत असताना पुणेकर म्हणून काम केलं आणि त्याचा फायदा मला शंभर टक्के होईल. मी कुठल्याही जाती धर्माच्या चौकटीत अडकून बसलेला कार्यकर्ता नाही, मी पुणेकरांचा कार्यकर्ता आहे आणि पुणेकर मला निवडून देतील. नाही, आमचे कार्यकर्ते सज्ज झालेले आहेत. प्रचार एकदम प्रचंड प्रमाणामध्ये जोरात आहे. मी आपल्याला म्हटलं होतं की माझी ज्या दिवशी उमेदवारी जाहीर होईल त्या दिवशी सोशल मीडिया, बाकीचे मित्रपरिवार आणि सगळे सगळेच रस्त्यावर आलेले आहेत, त्यांना कामाला लागलेले आहेत. आणि एक घोषणा चांगलीच आमच्या सहकारी मित्रांनी केली. काय म्हणतात धंगेकर निवडून येणार, काय म्हणतात पुणेकर आणि निवडून येणार धंगेकर, ते माझ्यापेक्षाही गोड आवाजात बोलतात. ना असं काय नाही, मी लढणारा कार्यकर्ता, माझ्यासमोर कोणी आलं तरी तो नाही, मी पुणेकरांचा उमेदवार आहे आणि मला विभाजन विभाजन असं माझ्या डोक्यात काय नसतं. माझी ही दहावी निवडणूक आहे आणि दहाही निवडणुकीत पुणेकरांनी मला उभं केलेलं आहे, आशीर्वाद दिलेला आहे, मला प्रचंड बहुमताने आजपर्यंत निवडून दिलेलं आहे. तर विभाजन विभाजनचा माझा विश्वास नाही, माझा विश्वास पुणेकरांवर आहे. माझा कसबा पॅटर्न होताच, पण कसबा पॅटर्नवरून मी पुणे शहरामध्ये काम केलेलं आहे. मी आज पुणे शहरामध्ये काम करत नाही.
गेली तीस वर्ष पुणेकर स- डो डोळ्यासमोर क- काम केलेलं आहे आणि माझ्या दरवाजाला चौकटच नाही, कोणी यायचं आणि माझ्याकडे यायचं. म्हणजे आमचे एक लेखक म्हणतात, या झोपडीत माझ्या नाही माझ्या दारास दोऱ्या. म्हणजे माझ्या झोपडीला दारच नाही आणि त्याला दोरी बी नाही, सगळे येईन ते माझे. त्यामुळे मला त्याचा कधी अडचण नाही आली. मी कसबा पॅटर्न नाही, पुणा पॅटर्न, महाराष्ट्र पॅटर्न झाला आता. आणि ह्या पॅटर्नमध्ये मला पुणेकर आशीर्वाद देतील, एक चांगला कार्यकर्ता म्हणून माझ्या पाठीशी उभे राहतील आणि कार्यकर्ता हा मरून देणार नाहीत, ते कार्यकर्ता जिवंत ठेवण्याचं काम पुणेकर करतील. आणि मी पुणेकरांसाठी मत मागतोय. मी मत जे मागतो पुण्याच्या विकासासाठी मागतोय, पुणेकरांसाठी मागतोय. आणि पुणेकरांना हे माहिती आहे की कोण निवडून येणार आहे त्याच्या पाठीशी उभं राहा आणि ते शंभर टक्के माझ्या पाठीशी उभे राहतील, हे माझं मत आहे. आबा बागुल हे काँग्रेस पक्षाचे नेते आहेत. गेली चार चाळीस वर्षे ते काम करतात. पा सहा वेळा ते नगरसेवक आहेत. मोठं काम आहे त्यांचं त्या प परिसरामध्ये आणि त्यांनी उमेदवारी मागणं काही गैर नाही. ते आता म माझे एकदम जवळचे सहकारी आहेत. ते पक्षावर जरी नाराज असेल तर माझ्यावर नाराज नाहीत, माझ्यावर टीका त्यांनी केलीच नाही कधी. परंतु आम्ही त्यांची समजूत काढतो, पण समजूत होईल कारण शेवटी त्यांना काँग्रेस पक्षाची विचारधारा मानणारे आबा बागुल आहेत आणि प्रचंड त्यांचं काम आहे आणि त्या क- कामामुळे त्याचाही फायदा आम्हाला होईल. आणि ते माझे सहकारी आहेत आणि माझे नातेवाईक बी आहेत, आता जवळचे नातेवाईक आहेत ते माझे.
लोकसभेचं तुमचं काम ते करणार नाहीत असं त्यांनी म्हटलं होतं मधल्या काळामध्ये.
ते तुम्हाला म्हणले असेल, मला नाही म्हणले. बघा, आता देशामध्ये राज्यामध्ये काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी या आघाडी करण्यासाठी आंबेडकर साहेबांशी चर्चा चालू होती. आता या वरिष्ठ पातळीवर चर्चा चालू असताना माझ्यासारखा कार्यकर्ता काय बोलणार? आणि मग अशा वेळेला त्यांनी तो त्यांचा निर्णय, तो त्यांचा वैयक्तिक निर्णय. आणि हा प्रकाश आंबेडकर हे देशाचे नेते आहेत, मोठे नेते आहेत आणि त्यांनी तो घेतलेला निर्णय त्यांचा तो पक्षाच्या पार्टीचा निर्णय असू शकतो. पण त्यांनी आज जी उमेदवारी जाहीर केली तो त्यांच्या पक्षाचा विषय आहे हा. बघा, आता काय विकास केला दहा वर्षात आपण बघितला आहे आणि विकासामुळं आपण तुम्हाला यायला माझ्या इथे दोन तास लागले असेल, एवढी गर्दी, ट्रॉफिक आहे आणि अनेक विकासच्या घोषणा आहेत आणि या विकासामध्ये पुणेकरांना काय मिळलं नाही. सो थोडकं उदाहरण सांगतो, पुण्याचं डी पी आर काँग्रेस पक्षाने मेट्रोचं केला आणि त्यानंतर पहिलं भूमिपूजन पुण्यामध्ये झालं, पण त्याच्या मागणं नागपूरचं भूमिपूजन झालं आणि पा नागपूरची मेट्रो पळायला लागली. पुण्याची मेट्रो अजून ठेचणंच घेते मध्ये आधी, ती काय पुढं जाईना, तर त्याचा विकास आपल्याला दिसतो आहे.